I learn English. I learn English. So do you. So do you. We will hear and speak it. We will hear and speak it. Read and write it too. Read and write it too.
We learn English for class four. आम्ही इंग्रजी शिकतो इयत्ता चौथीसाठी. निर्मिती centre for learning resources, Pune. प्रस्तुती शिक्षण विभाग, जिल्हा परिषद अहमदनगर. Lesson two. Radio ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, आम्ही इंग्रजी शिकतो या कार्यक्रमाचं एक खास वैशिष्ट्य आहे. या कार्यक्रमात तुम्ही फक्त ऐकायचंच नाहीये, तर कार्यक्रम ऐकता ऐकता सुनीता मावशी जसं सांगेल त्याप्रमाणे बोलायचंय सुद्धा.
नमस्कार, मी सुनीता घोरपडे. आज मी पुण्याला चालले आहे. तिथे माझे काका, काकी, माझी चुलत बहीण हे सर्वजण राहतात. माझ्या चुलत बहिणीची दोन मुलं आशा आणि दिनू मला भेटायला येतीलच स्टँडवर. मी सुनीता घोरपडे. माझे दोन लहान शेजारी रंजना आणि संतोष माझ्या घरी आज पुन्हा आलेत. आमचा पाहुणा शरद त्यांना त्यांच्या घरच्या लोकांची इंग्रजीत माहिती सांगायला शिकवणार आहे.
सुनीता मावशी, मी आले.
ये ये रंजना, बस ना. कशी आहेस? अरे हा बघ, संतोष पण आला. काय रे, कुठून येतोयस तू धापा टाकत?
नमस्ते सुनीता मावशी. मला अगदी घाई होती यायची, पण आधी लीनाला बालवाडीत सोडायचं होतं, मग मी धावत आलो. शरद दादा आहे?
हो, तो थोडे दिवस राहणार आहे. तुम्ही त्याच्याकडून खूप इंग्रजी शिकून घ्या बरं का. हम्म, तर मग आज चहा कोण करणार आहे?
ए संतोष, आज तू चहा कर, मी इंग्रजी शिकते. कम शरद दादा.
ए मी पण हं मी पण इंग्रजी शिकणार.
हो रे बाबा, चहा करता करता तू पण इंग्रजी शिक.
हम्म बर.
Sharad, today you teach them to talk about their family.
Okay, come. Santosh, tea please.
Yes, okay, tea.
अरे संतोष, तू सुनीता मावशीकडे आहेस ना? मी चालले बाहेर.
होय आई, मी इकडेच आहे.
Santosh, was that your mother?
Yes, my mother.
What is your mother's name?
Mother name Nilima Kale.
Say, my mother's name is Nilima Kale.
My mother's name Is Nilima Kale.
What is your father's name?
My father's name is Manohar Kale.
Good, शाबास.
मला पण येतं. My mother's name is Kunda Pawar. My father's name is Ramesh Pawar.
Very good, Ranjana.
Sharad Dada, what is your mother's name?
My mother's name is Rajalakshmi.
What is your father's name?
My father's name is Venkatraman.
ए रंजना, शरद दादाला विचार ना, त्याला बहीण भाऊ आहेत का?
तू विचार की भित्रा.
शरद दादा, you sisters brothers?
अरे असं नाही संतोष, त्याला विचार की शरद दादा, how many brothers and sisters do you have? म्हणजे मी विचारलं तुला बहीण भाऊ किती आहेत?
I have two sisters and two brothers.
बाप रे, म्हणजे पाच जण. तू म्हणजे दोन ना? दोन भाऊ दोन बहिणी.
<laughs> Yes, big family. I have two sisters and two brothers. And you? How many sisters and brothers do you have, Santosh?
अरे थांब थांब, मला प्रथम हे सांग, तुम्ही एक ते पाच अंक म्हणायला शिकलात का?
हो, शाळेत शिकलो की. मी म्हणून दाखवते. वन म्हणजे एक, टू म्हणजे दोन, थ्री म्हणजे तीन, फोर म्हणजे चार, फाईव्ह म्हणजे पाच.
छान. संतोष, आता तू सांग, how many sisters and brothers do you have?
I have one sister and one brother.
And you, Ranjana? How many sisters and brothers do you have?
I have one brother and no sisters. Sunita Maushi, how many sisters and brothers do you have?
I have no brothers, I have no sisters.
म्हणजे भाऊ बहीण कुणीच नाही तुम्हाला?
नाही, मी एकटीच आहे. I have no brothers and no sisters.
The you I oh, oh, oh sorry, I'm sorry, I'm sorry.
झालं, धडपडला.
सांडलाच चहा सगळा.
सांडला चहा सगळा.
पाठाच्या या भागात आज ऐकलेले काही इंग्रजी शब्द आणि वाक्य तुम्हाला पुन्हा ऐकायला मिळतील. आम्ही अगदी हळू बोलू तेव्हा नीट लक्ष देऊन ऐका हं. टीचर, ही वाक्य वहीत लिहून घ्याल ना, म्हणजे पुढच्या भागात सराव करणं सोपं जाईल.
मदर म्हणजे आई, फादर म्हणजे वडील, सिस्टर म्हणजे बहीण, ब्रदर म्हणजे भाऊ. What is your mother's name?
My mother's name is Kusum Pawar.
What is your father's name?
My father's name is Manohar Pawar.
How many sisters do you have?
I have one sister.
How many brothers do you have?
I have no brother.
Radio ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, आता तुमची पाळी. शाळेत किंवा घरी जिथे असाल तिथे माझ्या सूचनांप्रमाणे बोलायचं हं, लाजायचं नाही बरं का. असं बोलून बोलूनच तुमचं इंग्रजी सुधारणार आहे. गेल्या पाठात तुम्ही एखाद्याला त्याचं नाव इंग्रजीत कसं विचारायचं हे शिकला होता. What is your name म्हणजे तुझं नाव काय. मग तसंच त्याच्या आईचं नाव इंग्रजीत कसं विचारायचं? सोपं आहे. What is your mother's name? तुम्ही सर्व माझ्यानंतर एकत्र म्हणा. What is your mother's name? Good. आता एखाद्याच्या वडिलांचं नाव विचारता येईल की नाही तुम्हाला? वडिलांचं नाव असं विचारायचं, What is your father's name? तुम्ही सर्व माझ्यानंतर असा प्रश्न विचारा, पण हळू आवाजात बरं का. What is your father's name?
गुड. आता मी विचारीन त्या प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत बरं का. प्रत्येक घंटा वाजली की टीचर एकेका मुलीला किंवा मुलाला उभं करतील. मी विचारीन त्या प्रश्नाचं त्याने उत्तर द्यायचं. एक जण उभा आहे ना, लक्षात ठेव, मी तुझ्या आईचं नाव विचारतीये. मग उत्तरात माय हा शब्द येईल. माय म्हणजे माझ्या. My mother's name is Sunanda किंवा जे काय असेल ते नाव सांग. उभं असलेल्या मुलाने उत्तर द्यायचंय हं. What is your mother's name? आता मी वडिलांचं नाव विचारीन. कोण उत्तर देतंय? घंटा झाली की टीचर एका मुलाला उभं करतील. तू इंग्रजीत उत्तर दे हं. What is your father's name? आणखीन काय शिकलो आज आपण, आठवतंय? आधी हा एक प्रश्न ऐका. How many sisters do you have? प्रश्न समजला ना? How many म्हणजे किती आणि सिस्टर्स म्हणजे बहिणी. तुला किती बहिणी आहेत? तुम्ही सगळे आधी माझ्या मागे प्रश्न म्हणून बघा. How many sisters do you have? तसंच भाऊ किती हे कसं विचाराल? भावाला म्हणतात brother. How many brothers do you have? तुम्ही सगळेजण एकत्र माझ्या मागे प्रश्न विचारा बरं. How many brothers do you have? आता तुम्ही या प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत बरं का. तुम्ही स्वतःच्या बहिणींबद्दल सांगायचे, म्हणजे उत्तर देताना असं म्हणायचं, I have two sisters म्हणजे मला दोन बहिणी आहेत. I have one sister म्हणजे मला एक बहीण आहे. आणि बहिणी नसल्या तर I have no sisters असं म्हणायचं. घंटा वाजली की टीचर एकाला उभं करतील आणि त्यांनी माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यायचंय. इंग्रजीत उत्तर दे हं. How many sisters do you have? आता भावांबद्दल असंच सांगायचंय. घंटा वाजली की टीचर एका मुलाला उभं करतील. प्रश्न नीट ऐक आणि इंग्रजीत उत्तर दे. तुला किती भाऊ आहेत? How many brothers do you have? आता काही मुलांनी जसा सराव केला तसा सराव टीचर इतर मुलांनाही करायला देणार आहेत बरं का. रेडिओ बंद करून पुढची पंधरा मिनिटं टीचर हा सराव घेतील. आता आपण भेटूया पुढच्या पाठाच्या वेळी. नक्की ऐका बरं का.
I learn English. I learn English. So do you.
शिक्षक बंधू भगिनींनो, या कार्यक्रमाविषयीचे तुमचे अभिप्राय, सूचना, तुमच्या वर्गाचा अनुभव किंवा इंग्रजी विषय शिकवण्याबद्दलच्या तुमच्या शंका आम्हाला नक्की कळवा.
We will hear and speak it. We will hear and speak it.
यासाठी दर बुधवारी दुपारी अडीच ते साडेतीन या वेळात आम्हाला नक्की फोन करा. आमचा फोन नंबर लिहून घ्या, नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार. नंबर पुन्हा एकदा ऐका, नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार. तुमच्या प्रतिक्रिया आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दर महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी प्रसारित होणाऱ्या कार्यक्रमात.